हॅलो फ्रेंड, आपल्या शोभास किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज मी ह्या काकड्या मी धुवून घेतल्यात, साईडचं कापून घेतले आणि आता काकड्या मी अशा चिरून घेते. हे आता मी काकडी चिरून घेतली. ह्या 5-6 हिरव्या मिरच्या धुवून मी आता ह्या धुवून घेतल्यात. आता ह्या चिरून घेते मी 5-6 मिरच्या. कढई मी तापत ठेवलेली आहे. कढईत मी आता तेल पण टाकून घेते. काकडीची कोशिंबीर करतात सगळे, दही घालून किंवा फक्त शेंगदाण्याचे कोट टाकून. तर मी ही भाजी कोशिंबीर न करता भाजी बनवणार आहे याची. तर मी याच्यात सर्व साहित्य घालून घेणार आहे. आता मिरची कापून घेतली, हे आलं किसून घेतलं, लसूण जरा किसून घेतला आहे मी, हे सगळं किसून घेतले. थोडीशी कोथिंबीर मी कापून घेणार आहे शेवटी टाकायला. आणि आता मी कढई तापत ठेवली, तेल ओतले. आता याच्यात मी जिरं आणि मोहरी घालून घेते. तेल तापले, आता मोहरी, जिरं, आता हिरवी मिरची, लसूण, आलं आपण हे परतून घ्यायचं चांगलं. आता हे परतून घेतले, थोडीशी हळद टाकून घेतली, थोडंसं आता हिंग घालून घ्यायचं. हे हिंग घालून घेतलं आपण. हिंग शेवटी घालायचा, जळाव नाही म्हणून. आता ही काकडी याच्यात मी टाकून घेते. थोडा गॅस आता बारीक करते मी. या काकडीची मी साल न काढता केलेली आहे काकडी. तुम्हाला पाहिजे असेल तर साल काढून करा, कारण सालीमध्ये फायबर असतं, म्हणून मी काही याची साल काढली नाही. कोशिंबीर करायची असली तर मी साल काढून घेते. तर ह्याप्रमाणे मी आता काकडी टाकली फोडणी. आता ही फक्त 1 मिनटं ठेवा, अशी चांगली परतून घ्यायची मंद गॅसवर. आता याच्यात आपण वरतून मीठ घालून घेऊ. हे मीठ प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे. आता हे चांगलं मिक्स करायचं.
ही जास्त शिजवून नाही द्यायची, दाताखाली काकडी अशी क्रंची लागली पाहिजे, त्यामुळे जास्त शिजवायचं नाही. तेल पण याला ज्यादा नाही लागत, थोडं टाकलं तरी असं तेल वाटतं. आता याच्यात मी वरतून कोथिंबीर काढून टाकून घेते. कोथिंबीर मिक्स करायची. नंतर थोडंसं आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे वरतून. आता याच्यात मी 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेते. हे मी नाश्त्याचे 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेतलाय. आणि आता आपली काकडीची भाजी तयार. जास्त शिजवायची नाही. मी आता गॅस बंद करते. आता आपण भाजी काकडीची काढून घेते. आता आपली काकडीची भाजी तयार आहे. करून खाऊन बघा. Bye, thank you. आणि दाताखाली एकदम क्रंची लागते. मी एक फोड तुम्हाला खाऊन दाखवते. एकदम अप्रतिम झाली. तुम्ही करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. भाजीला काही नसेल तर एक्स्ट्रा भाजी म्हणून आपण तोंडी लावायला करू शकतो. Bye, thank you. Like, share, subscribe करा.